नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चहाच्या मसाल्याची रेसिपी बघणार आहोत. मस्त गरम गरम वाफाळता चहा आणि त्यात अमृततुल्य छान असा मसाला टाकून चहा पिण्यात जी मजा आहे ती वेगळीच आहे. आणि विशेष म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये तर अतिउत्तम सर्दी खोकल्यासाठी म्हणून पण रामबाण उपाय आहे. कफ झाला असल्यास, सर्दी झाली असेल, खोकला झाला असेल आणि घशाचे इन्फेक्शन असेल त्यासाठी सुद्धा रामबाण उपाय म्हणून आपण आलंही टाकू शकतो. आल्याऐवजी हा मसाला टाकू शकतो. इथे मी छान असा मस्त मसाला बनवलेला आहे. अप्रतिम याची टेस्ट चहाला येते आणि अप्रतिम हा चहा लागतो. तुम्ही हा चहाचा मसाला नक्की ट्राय करा. मी इथे बनवलेला आहे, तर मी तुम्हाला प्रमाण वगैरे सर्व सांगणार आहे. आणि आपली प्रतिकारशक्ती वाढण्यासुद्धा मदत होते. दहा ग्रॅम मिरे घेत आहे आणि त्याचबरोबर दहा ग्रॅम लवंग घेत आहे. आणि मी इथे गॅस चालू केलेला नाही, जस्ट मी तुम्हाला करडी ठेवून सांगत आहे. आणि दहा ग्राम इलायची घेत आहे. दहा ग्राम मिरे, दहा ग्राम लवंग, दहा ग्राम इलायची आणि दहा ग्राम कलमी घेत आहे आणि एक मध्यम आकाराचं जायफळ घेत आहे. मस्त असं जायफळला थोडं ठेचून घेणार आहे आपण, कारण मिक्सरमध्ये बारीक होण्यास आपल्याला त्याची मदत होईल. आपल्याला बारीक पावडर बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आणि इथे मी आता गॅस लावून घेणार आहे. गॅस पेटवून अगदी एक मिनिटभर आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. अगदी एक मिनिट. हे मसाले आपल्याला जास्त भाजून घ्यायचे नाही आहे, कारण प्रत्येक मसाल्याची वेगवेगळी हे टेस्ट आहे, वेगवेगळा फ्लेवर आहे, तो आपल्याला चेंज नाही होऊ द्यायचा. जे रिअल टेस्ट आहे ते रिअल टेस्ट आपल्याला आपल्या चहाला आली पाहिजे. असं आपल्याला जस्ट गरम करून घ्यायचे आहे हे मसाले आणि यातलं मॉइश्चर जे आहे ते जाण्यासाठी फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. अगदी एक मिनिटभर आपल्याला गरम कढईमध्ये हे गरम करून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि हे मसाले गरम झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहे. आणि यामध्ये मी वीस ग्रॅम सुंठ टाकणार आहे. सुंठ मी थोडी खलबत्त्यात ठेचून घेतली आहे, कारण ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होण्यासाठी. तुम्ही इथे रेडीमेड सुंठ पावडरसुद्धा घेऊ शकता. वीस ग्रॅम तुम्ही रेडीमेडसुद्धा आणू शकता. मी इथे घरचीच सुंठ बारीक केली आहे. बघा, पूर्ण मसाला मी मस्त असा बारीक करून घेतलेला आहे. बघा, इतका सुगंध घरात सुटलेला आहे. आणि ज्या जेव्हा आपण चहा बनवतो तेव्हा आपण चहाचा खूप मस्त असा सुगंध घरात येतो आणि अगदी अमृतुल्य चहाची टेस्ट या चहाला, या मसाल्याला येते. तुम्ही ह्या नक्की ट्राय करा आणि सर्दीच्या दिवसामध्ये हे खूप गरजेचं आहे.
सर्दीच्या दिवसामध्ये तर मस्त असा कडक मसालेदार चहाची तर सर्वांनाच गरज असते. तर तुम्ही असा मसाला घरी बनवून ठेवू शकता आणि हा एअरटाईट कंटेनरमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. हा पाच ते सहा महिने आरामात टिकतो, आरामात पुरतो आणि याची स्मेल पण, याचा वास सुगंध पण छान राहतो. मस्त असा भरून ठेवायचा हवाबंद डब्यामध्ये. आणि अगदी याचा वापरही चहामध्ये कसा करायचा आणि केवढा करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. इथे आपण चहा बनवून घेणार आहे आणि प्रत्येकाची चहा बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. सो तुम्ही तुमच्या पद्धतीने चहा बनवू शकता. इथे मी एक कप पाणी आणि एक कप दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार साखर आणि चवीनुसार चहा पावडर टाकून घेत आहे आणि मस्त याला उकडी येऊ द्यायची आहे. आणि जेव्हा हे गरम होते आणि याला उकडी यायला सुरुवात होते तेव्हाच आपण आपला चहाचा मसाला इथे टाकून घेणार आहे. बघा इकडे मस्त आपल्या चहाला खडखडून उकळी येत आहे आणि मस्त चहा उकळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यामध्ये उकळी आल्यानंतर आपल्याला आपल्या चहाचा मसाला टाकायचा आहे. म्हणजे जे ओरिजिनल टेस्ट आहे पूर्ण मसाल्यांची ती आपल्या चहाला छान अशी मस्त येईल. आणि अशा उकळत्या उकळीमध्येच चहामध्येच आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि चाळणीने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला चहा असा वरती वर खाली वर खाली करून घ्यायचा आहे. म्हणजे यामुळे सुद्धा चहाला छान अशी टेस्ट येते. जेव्हा आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा टपरीवर जेव्हा चहा घेतो तेव्हा त्या लोकांची अशीच ट्रिक असते की तो चहा असा उपनतात, म्हणजे चहा असा वर खाली वर खाली करून घेतात. त्यामुळे चहाला आणखी जास्त अशी मस्त टेस्ट येते, चवदार चहा होतो आपला. आणि असा आपला मस्त कडक आणि गरमागरम चहा बनवून तयार आहे. मस्त असा चहा ही प्रत्येकाला आवडते आणि थंडीच्या दिवसात तर कडक चहा पिण्याची काही मजाच वेगळी असते. असा गरमागरम वाफाळता चहा बघून तर नक्कीच प्रत्येकाची इच्छा होत असेल चहा पिण्याची. आणि जर त्यात असा मस्त कडक चहाचा अमृततुल्य मसाला असला तर मजा काही वेगळीच येते. तर तुम्ही नक्की हा माझा मसाला तयार करा. हा मसाला या मसाल्याचा चहा तुम्ही पिल्यानंतर तुम्हाला सर्दी, खोकला, ताप, कफ सगळ्या गोष्टींमध्ये उपयुक्त ठरेल. सो तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद.